सध्या काय झालं आहे, मसाला संपला आहे आणि ह्यांनी मसाला आणला डीमार्टमधनं, तर त्याला काय तिखटाचे चव नाही. तर मग मी काय करते, अशा मस्तपैकी 2-4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि लसूण वगैरे सोलायचा असा छान आणि तो टाकायचा. त्याच्यामध्ये काय करायचं, तव्यावर मस्तपैकी भाजून घ्यायचं, जिरे टाकायचे आणि त्याच्यामध्ये का नाही तेल टाकायचं आणि घरभर असा ठसका उठू नये म्हणून चपाती झाकून ठेवायची त्याच्यावर आणि थोड्या वेळाने काढायचं. त्याच्यामध्ये मस्तपैकी मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर तांब्या घ्यायचा असा गावठी गावठी पद्धतीने चांगलं ठेचून काढायच्या त्या मिरच्या आणि असा मस्तपैकी झणझणीत ठेचा तयार होतो. तर तो 1-2 दिवस तरी जातो. असा छान छान तोंडाला चव येते आणि तिखट खाणाऱ्यांना जे ज्यांना ज्यांना ठेचा आवडतो ते खातात आणि ज्यांना फिकी भाजी आवडते ते फिकी भाजी खातात. तर अशा प्रकारे हा मी ठेचा छान छान बनवलेला आहे. असाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, असा मस्तपैकी झणझणीत ठेचा तयार आहे.